लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईकडून जागतिक कामगार दिनानिमित्त शिर्डीतील दहा विविध क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना गुणवंत पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती लायन्स क्लबचे अध्यक्ष डॉक्टर एकनाथराव गोंदकर यांनी दिली आहे. यावेळी लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष विकास शिवगजे, भाऊसाहेब लवांडे, रघुनाथ गोंदकर, महेश वैद्य, फुटरमल जैन, विजय थोरात, सागर कुलकर्णी, गंगाधर वरगुडे आदी उपस्थित होते. उद्या लायन्स क्लबच्या कामगार पुरस्कारानं सन्मानित होणारे कर्मचारी आहेत श्री मनोज सतीश बकरे, साईबाबा महाविद्यालय, शिर्डी. त्याचप्रमाणे श्री गुलाब शहागीर गोसावी, मदतनीस, तलाठी कार्यालय, शिर्डी. श्री प्रकाश सीताराम गवळी, वायरमन, एमएसईबी, शिर्डी शहर. श्री विठ्ठल धोंडीराम नवले, ट्रॅफिक हवालदार, शिर्डी पोलीस स्टेशन. श्री अनिल रमेश गोरे, कंत्राटी स्वच्छता कामगार, नगरपालिका, शिर्डी. श्री नाना ठकाजी गुंजाळ, स्मशानभूमी कंत्राटी कामगार, नगरपालिका, शिर्डी. श्री जगन्नाथ कचरू वाघमारे, postman, Shirdi post office. आणि श्री बाळासाहेब तुळशीराम खिलारी, शिर्डी विविध कार्यकारी सोसायटी. तसेच श्रीमती अनिता अनिल गोसावी, सुरक्षा कर्मचारी, श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था, शिर्डी. या सर्व कर्मचाऱ्यांचा लायन्स क्लब ऑफ शिर्डी साई यांच्या वतीने उद्या गुणवंत कामगार पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे.